आघाडीचा निर्णय स्थानिक पातळीवर घ्या, पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा आदेश. काँग्रेसचे गुंदेचा चुडीवाला, भगत लांडे, वंचित माजी जिल्हा अध्यक्ष बारसेसह शेकडो कार्यकर्त्यांचा ठाकरे शिवसेनेत प्रवेश. आघाडी करून लढायचं की स्वबळावर, त्याचा निर्णय तुम्ही स्थानिक पातळीवर घ्या. आघाडी करून लढणार असाल तर विधानसभेसारखा मनपा निवडणुकीत जागा वाटपाबाबत शेवटपर्यंत विषय घोळत ठेवू नका. ज्या जागा शिवसेनेच्या हक्काच्या आहेत त्यावर शिवसैनिकांना लढण्याची संधी द्या. कोणत्याही परिस्थितीत अहिल्यानगर मनपावर शिवसेनेचा भगवा फडकवा, असा स्पष्ट आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर प्रमुख किरण काळे यांच्या पुढाकारातून अहिल्यानगर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या शहर अध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक काँग्रेस शहर अध्यक्ष अनिस चुडीवाला, महिला काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष उषाताई भगत, महिला काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष शैलाताई लांडे, काँग्रेस ग्रंथालय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुनीलप्पा लांडगे, वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा अध्यक्ष प्रतीक बारसे, युवा नेते नितीश लांडे आदींनी आपले शेकडो कार्यकर्त्यांसह ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधले. या प्रवेशावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत, सचिव खासदार विनायक राऊत यांच्यासह शिवसेनेचे नेते उपस्थित होते. प्रवेशामुळे शहरात ठाकरे सेनेची ताकद वाढली आहे. यावेळी कामगार सेनेचे विलास उबाळे, उपजिल्हा प्रमुख रावजी नांगरे, उपशहर प्रमुख सुनील भोसले, आकाश अल्लाहाट, शंकर आव्हाड, विकास भिंगारदिवे, महावीर मुत्था, किशोर कोतकर, गणेश आपरे, विकेश गुंदेचा, मिलिंद सिंग आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगरपालिकेचा कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार उघड केला म्हणून किरण काळे यांना सत्ताधाऱ्यांनी तुरुंगात डांबलं, पण ते शरण गेले नाहीत. खासदार संजय राऊत यांना देखील तुरुंगात टाकलं होतं. सातत्याने शिवसेनेवर हे हल्ले होत आहेत. शिवसैनिक याला कदापि डगमगत नाही. काळे हे उत्तम संघटनशील कौशल्य असणारे धाडसी अभ्यासू नेते आहेत, असे म्हणत यावेळी ठाकरेंनी काळेंचे तोंड भरून कौतुक केले.
की जय, जय भवानी, जय शिवाजी. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. हिंदू हृदय सम्राट माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण काळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ, किरणजी, आज अ, मातोश्रीवर पक्षप्रवेश केला आहे, पहिली प्रतिक्रिया.
महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. अहिल्यानगर शहरामध्ये शिवसेनेचा झंझावात जो आहे तो अधिक बळकट त्या ठिकाणी होतोय. मला खूप आनंद या ठिकाणी होतोय की आज मातोश्रीवरती आदरणीय उद्धव साहेबांच्या हातून या ठिकाणी अहिल्यानगरमधल्या काँग्रेसचे बहुसंख्य पदाधिकारी, म्हणजे जवळपास सगळीच काँग्रेस या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये दाखल झालेली आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष आमचे प्रतीक भाऊ, ते आणि त्यांचे सहकारी, दलित चळवळीमध्ये काम करणारे अनेक शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे सहकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या सगळ्यांना बरोबर घेऊन जुन्या नव्यांचा मेळ घालत त्या ठिकाणी आम्ही अहिल्यानगरच्या महानगरपालिकेवरती उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकवणार म्हणजे फडकवणार.
आज अ, पक्षप्रवेशाच्या वेळेस अ, संजय राऊत होते, उद्धव ठाकरे यांच्या हस्ते बंधन तुम्ही बांधलाय, काही सल्ला मार्गदर्शन?
निश्चितपणे त्या ठिकाणी शिवसैनिकांना प्रवेशानंतर मार्गदर्शन आदरणीय उद्धव साहेबांनी केलं. उद्धव साहेबांनी तर त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की आता महापालिका ही जिंकायची आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि जनता जी आहे ती शिवसेनेबरोबर आहे. हे सगळं करत असताना आज खूप मला याचा अभिमान वाटतो की ज्या वेळेला आपला एखादा शिवसैनिक त्या ठिकाणी त्याच्यावरती अन्यायकारक अशी कारवाई होते त्यावेळेला त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख जे आहेत, पक्षप्रमुख जे आहेत आदरणीय साहेब उद्धव साहेब हे पाठीशी उभे राहतात. आपल्याला कल्पना सगळ्या महाराष्ट्राला आहे की अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयांचा महायुती सरकारच्या वरद असताना विशेषतः जे स्थानिक राष्ट्रवादीचे आमदार आहेत अजित पवारांच्या गटाचे संग्राम जगताप यांच्या वरद असताना त्या ठिकाणी मोठा स्कॅम शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत साहेब आणि मी त्या ठिकाणी उघड केला होता. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आम्ही मागणी केली, तुम्ही याची चौकशी करा, दोषींना त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे.
काय स्कॅम होता, काय स्कॅम होता थोडक्यात सांगा.
बनावट टेस्ट रिपोर्ट तयार करून क्वालिटी कंट्रोलच्या बाबतीमध्ये खोटे रिपोर्ट तयार करून कोट्यावधी रुपयांची बिलं त्या ठिकाणी या महायुती सरकारच्या आमदार संग्राम जगताप आणि त्याच्या बगलबच्च्यांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करून आपले कॉन्ट्रॅक्टर नगरसेवक त्या ठिकाणी उभे करून ते लाटले होते. आम्ही तो स्कॅम एक्सपोज केला, पण त्याच्याबद्दल काय मिळालं आम्हाला, तर त्याच्यानंतर अवघ्या तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी किरण काळेला या महायुती सरकारनं राजकीय दबावातून कथित खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये तुरुंगात टाकला. तीन दिवस पोलीस कस्टडी मला त्या ठिकाणी दिली, एकतीस दिवस मला तुरुंगात त्या ठिकाणी या लोकांनी महायुती सरकारने डांबलं. माझ्या हातातलं शिवबंधन जे आहे ते त्या ठिकाणी पोलिसांनी तोडलं महायुती सरकारच्या दबावातनं. आज उद्धव साहेबांनी परत ते शिवबंधन बांधलेलं आहे. मेहरबान न्यायालयाचा आम्ही आदर करतो, दूध का दूध पाणी का पाणी होईल, सत्य समोर येईल. पण जे घोटाळेबाज लोक आहेत, अजित पवारांचे सरकार त्या ठिकाणी सरकारमध्ये ते सहभागी आहेत. कुठे गेला तो जलसंपदाचा घोटाळा?
त्या ठिकाणी अशोक चव्हाण यांचा आदर्श घोटाळा कुठे गेला? तुम्ही सगळ्या चोरांना त्या ठिकाणी पावन करून घेता वॉशिंग मशीनमध्ये घालून, पण आम्ही शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी जनतेच्या हितासाठी ज्याला काम करतो त्याला आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये तुम्ही आत टाकता. ही त्या ठिकाणी जी गोष्ट आहे ती गोष्ट कदापि नागरिकांना त्या ठिकाणी रुचलेली नाही, महाराष्ट्राला रुचलेली नाहीये. आम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेवरती भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन लोकांमध्ये जात आम्ही ही निवडणूक जिंकणार म्हणजे जिंकणार असा संकल्प आम्ही आज या ठिकाणी केलेला आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता नगर जिल्ह्यामध्ये भगवा दिसेल?
दिसेल, शतप्रतिशत दिसेल, भगवान दिसेल आणि तोही ओरिजिनल शिवसेनेचा दिसेल.
भगवाच दिसेल. ओरिजिनल शिवसेना म्हटलंय, त्याच्यावरती तुमचा जोर होता, काय म्हणायचं?
महाराष्ट्राला माहिती आहे की आता त्या ठिकाणी म्हणजे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिभा जी आहे ती चोरून नेण्याचं काम या लोकांनी केलं. ते त्या ठिकाणी ठाण्याला टेंभी नाक्यावरती एक मिंदे नावाचे दाढीवाले बाबा त्या ठिकाणी बसतात. अरे असं चोरून नेऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसारख्या विचारसरणीला शरण जाऊन गद्दारी करून शिवसेना ही उभी राहत नसते. ती शिवसेना असू शकत नाही. शिवसेना जी आहे ती मातोश्रीवरतीच आहे, हे उभ्या महाराष्ट्राला देशाला माहिती आहे.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? शिवसेनेचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.